हम्म हा काय हा काय काय खाल्ला?
खाल्ले असं. आहेत कुठे मग काढलेले?
काय काय
गुरांसारखा खाल्लं नाही. गरा नाही निघत तिच्या तो बघ.
तुला किती आहे? दोन.
हम्म
सोडून दे फक्त, मी काढेन.
काय
गर टोप नको, ताट.
नाही ते टोप आण, ताट नको.
अश्म्या
डबऱ्या
बाबू कालिया,
डुडुरे
बाबू कालिया.
ही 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 ही. आणि आम्ही आता खातोय फणस.
फणस.
गोळा
डबा कशाला बेबी? डबा भाकरीच आहे तो.
मग आई हातच काढतो. टोप नाही घेत आई.
अस्सल गावाकडचं गोल गोल गरम. आम्हाला बघ हाताना काय हे बघ, तोच हात लावताय डोळ्याला वाघरी. हम्म काय
एक काढशी ना तुम्ही प्रत्येकाने.
हम्म
काढू.
हा ओ या शेट, हे घ्या.
दे मला, दे, मी हा काढला. हा मला हात दे, माझ्याला कापून दे.
आईसला पण ये म्हणा खायला इथंच.
मी तर
तिच्या अंगात जोर नाही निघत नसेल तिच्या घरात तो काय निर्जीव प्राणी, जोर नाही अंगामध्ये. बघ गरा नाही निघत तिच्या तो बघ. ते सुम्या देस काढून घाल अशी तोंडाकडे बघित नाही तर. ए तुला
या वाघ रे इकडे ये.
हा एकदम हटाला एकदम इकडे इकडे.
हा निघाला.
ए उडवायचे नाही, बसून खा एका ठिकाणी.
आम्हा ब
हम्म असं ऐक जरा.
हम्म. हम्म?
खाल्ले असं.
हा काय हा काय
नाही काढला.
आहेत कुठे मग काढले या?
काय खाल्लास?
काय काय
गुरांसारखा खाल्लं नाही. चारकांड नाही खायचा अरे. हा काय खाल्लास?
बस झाला.
सगळा खा खा.
दोन
ए सोनू, सोनू, ते मोठे घेऊन या.
तो दिसताय.
मोठे गरज घेऊन अरे खाऊन झालं. बेबी हे हे.
तुला किती आहे?
तो सासऱ्याने बांधलं नाही तो तो ये दुसरा पण चांगला हाय का आता बांधलं नाही परत. काय माहिती कोण गेलाय तिथं.